नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. त्या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आणि आज आपल्यासोबत आहेत अंकित मुडपे, अ, ज्यांचं स्वतःचं एक startup आहे वेट एकर नावाने. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार. माझं नाव अंकित अजय मुडपे. बेसिकली मी तसा मुंबईचा आहे आणि माझं शिक्षण वगैरे सगळं मुंबईत झालेलं आहे. मी अकरावी बारावी मॉडर्न कॉलेज वाशीतून कंप्लीट केली आणि त्याच्यानंतर इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलं, जसं सगळेच जण घेतात आपल्या मध्ये, की इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग फादर ॲग्नल कॉलेजमधून कंप्लीट केलं. जेव्हा शेवटच्या वर्षाला होतो तेव्हा मला असा एक अंदाज होता की बाबा आपल्याला जॉब नॉर्मली करायचा नाहीये, तर कुठला तरी business किंवा काहीतरी startup चालू करायचा आहे. तर मग शेवटच्या वर्षाला असताना मी ॲग्रिकल्चर सेक्टर हा माझा एक आवडीचा विषय होता. काही असे आवडीचे विषय होते, त्यातला एक ॲग्रिकल्चर हा सगळ्यात जास्त आवडीचा विषय होता. माझे आजोबा आणि वडील हे दोघेही शेतक शेती बॅकग्राऊंडमधून असल्यामुळे मला ती एक थोडी जास्त मदत झाली. जेव्हा मी E D I I college, Entrepreneurship Development Institute of India, हे एक गव्हर्नमेंट सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहे अहमदाबादमध्ये, जे की startup या सेक्टरमध्ये किंवा उद्योजक होण्यासाठी काय काय त्याच्यात पॉइंट्स असतात, काय काय लागतं, ह्याच्यासाठी मदत करतं. त्या कॉलेजला ऍडमिशन घेतलं. त्या कॉलेजला एकदा ऍडमिशन घेतल्यानंतर मला असं एक लक्षात आलं की या कॉलेजचं मला एक जाण म्हणजे असं माहिती पडलं की मी जेव्हा जागृती यात्रा कंप्लीट केली दोन हजार अठरा मध्ये, तेव्हा मला या कॉलेजबद्दल शेवटी जेव्हा जागृती यात्रेचा शेवटचा स्टॉप असतो तो ईडीआय कॉलेजमध्ये असतो, तेव्हा मला या कॉलेजबद्दल जास्त माहिती पडलं. मग मी या कॉलेजला ऍडमिशन घेतलं. तिथे माझं दोन सेकंड इयरला असताना मी माझी कंपनी रजिस्टर केली. माझ्यासोबत पार्टनर होती प्रियदर्शनी एस म्हणून, तमिळनाडूची होती ती, आणि आम्ही दोघांनी मिळून एक कंपनी चालू केली, Wet Acre Sustainable Solutions L L P म्हणून. आमचा कंपनीचा प्रवास चालू झाला तेव्हा आमच्याकडे सुरुवातीला काहीच फंड वगैरे नव्हता. आम्ही आमच्याच बूटस्ट्रॅप कंपनी म्हणतो त्याला आपण, की आमच्याच स्वतःच्याच पैशावर कंपनी चालू केली. त्याच्यानंतर आम्हाला एक सुरुवातीला एक लाखाची एक ग्रँट होती, जी की गुजरात गव्हर्नमेंटकडून भेटते. ती आम्हाला एस एस आय पी म्हणून ग्रँट असते, ती ती आम्हाला सुरुवातीला भेटली. त्याच्यानंतर कॉलेजमध्येच असताना कॉलेजमध्ये आमचा प्रोजेक्ट जेव्हा चालू झाला किंवा startup जेव्हा चालू झालं, त्याच्यावरती आम्हाला एक कॉलेजकडून तीन लाखाची मदत भेटली. ती तीन लाखाची मदत आम्ही अशी कन्वर्ट केली की आम्ही आमचा जो आम्ही कृषी म्हणजे वेटेकर सस्टेनेबल सोल्युशन्समध्ये जे काम करतो त्याच्याशी संबंधित आम्हाला ती मदत भेटलेली. त्याच्यात आम्ही काय करतो तर एकंदरीत आम्ही पर्सनलाइज क्रॉप ऍडवायझरी आणि इन्व्हेंटरी मॅनेजमेंट सिस्टीम हे ॲग्री इनपुट डीलर आणि एफ पी ओ साठी आम्ही नवीन आणतो आहे मार्केटमध्ये. आता सध्या मार्केटमध्ये त्याची एंट्री झालेली आहे आणि आम्ही मार्केटमध्ये पंचवीस ते तीस ॲग्री इनपुट डीलर आणि एफ पी ओशी आम्ही ऑनबोर्ड केलेले आहेत आमच्या प्लॅटफॉर्मवरती.
आम्ही सध्या रेव्हेन्यू वाईज म्हटलं तर आम्ही दोन लाखाचा रेव्हेन्यू आतापर्यंत क्लॉक केला आहे. आणि आमच्या आम्हाला एक मिनिस्ट्री ऑफ ॲग्रिकल्चर जे आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचं, त्याच्यातर्फे आर के व्ही वाय रफ्तार म्हणून एक ग्रँट आहे, ती एक पाच लाखाची ग्रँट आम्हाला भेटली. आणि मग ह्याच्या पुढचा आता प्रवास आमचा असा राहणार आहे. हा रचनाजी बोला ना.
अ, आपलं जे देश आहे हे शेतीप्रधान देश आहे. तर अ, अनेक आपलं जे पूर्ण इन्कम आहे ते ॲग्री बेस्ड इन्कम आहे. तर नक्की ह्याच्यामध्ये तुम्ही शेतकऱ्यांना कसं मदत करताय आणि वेट एकर नक्की काय काम करते त्याच्याबद्दल अधिक माहिती द्या.
ठीक आहे. तर वेटेकर हे बेसिकली एक ॲग्री इनपुट डीलर हा पाचशे शेतकऱ्यांच्या वरती असतो, जो की पाचशे शेतकऱ्यांना त्यांच्या फर्टिलायझर, त्यांच्या पेस्टिसाइड, त्यांच्या फंगीसाइड मध्ये वगैरे मदत करतो, जे इनपुट गुड म्हणतो आपण त्याला शेतकऱ्यांसाठी, जे शेतीमध्ये टाकलं जातं पहिलं सुरुवातीला. त्याच्यासाठी हा एक ॲग्री इनपुट डीलर पाचशे शेतकऱ्यांना मदत करतो. तर आम्ही असा विचार केला की पाचशे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यापेक्षा एका ॲग्री इनपुट डीलरपर्यंत पोहोचलेलं आम्हाला कधी चांगलं, आणि पाचशे शेतकऱ्यांचा विश्वास जिंकायला आम्हाला खूप वेळ जाणार. त्याच्यापेक्षा आम्ही ॲग्री इनपुट डीलरचा जर विश्वास जिंकला तर आम्हाला डायरेक्टली शे पाचशे शेतकऱ्यांपर्यंत ऍक्सिस भेटून जाईल. किंवा एका एफपीओचा, एफपीओ म्हणजे फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशनचा आम्ही विश्वास जिंकला तर त्याच्यामध्ये अराउंड दोन ते तीन हजार शेतकरी असतात, तर आम्हाला डायरेक्टली त्यांचा ऍक्सिस भेटून जाईल. तर आम्ही या उद्देशाने आम्ही या दोन एंटिटीजमध्ये टार्गेट केलं की जे ॲग्री इनपुट डीलर आहेत आणि जे एफपीओज आहेत. आणि ह्याच्यामध्ये आम्ही असं केलं की जे ॲग्री इनपुट डीलर आहेत त्यांना एक डिप्लोमा कोर्स सध्या गव्हर्नमेंटने कंपल्सरी केलाय, सेंट्रल गव्हर्नमेंटने, जो की देसी प्रोग्राम म्हणून आहे, जो मॅनेज हैदराबाद जी इन्स्टिट्यूट आहे तिथून तो मॅनेज केला जातो. त्याचे काही सेंटर्स महाराष्ट्रात पण आहेत आणि त्या देसी प्रोग्राम तर्फे डिप्लोमा कोर्स ॲग्री इनपुट डीलर्सला कंपल्सरी आहे. तर आम्ही देसी प्रोग्राम सोबत कोलॅबरेशनसाठी चाललोय आता सध्या. तिथून आम्हाला जे काही ॲग्री इनपुट डीलर्सचा डेटा आहे तो आम्हाला डायरेक्टली भेटून जाईल. सध्या भारतात दोन पॉईंट आठ दोन लाख ॲग्री इनपुट डीलर्स आहेत आणि एक गव्हर्नमेंटच्या आकड्यानुसार अराउंड दहा हजार एफ पी ओज आहेत. तर आम्ही आमचा टार्गेट सध्या महाराष्ट्र आहे, त्याच्यात आम्ही पुणे आणि लातूर रिजनमध्ये टार्गेट केलाय. तर आमचे दोन रेव्हेन्यू मॉडेल आहेत मेनली. एक तर आम्ही ॲग्री इनपुट डीलर थ्रू जे काही शेतकऱ्यांकडून जो माल असतो, जे आपण शेतीमाल म्हणतो, जे की सोयाबीन असतं किंवा मका झाला, असे काही गोष्टी असतात, ते आम्ही ट्रान्सपोर्ट करतो आणि ते आम्ही दुसऱ्या स्टेट्समध्ये ट्रान्सपोर्ट केल्यामुळे शेतकऱ्यांनाही त्याच्यात चांगला भाव भेटतो आणि मग शेती करण्यासाठी त्यांना एक motivation भेटतं किंवा एक त्यांना चांगलं motivation भेटतं. दुसरी गोष्ट आहे की आमचा जो वेब ॲप आहे, आम्ही जो डेव्हलप करतोय, ज्याच्याशी मी आता सध्या सांगितलं की पर्सनलाइज क्रॉप ॲडवायझरी म्हणून, त्याच्यात आम्ही सबस्क्रिप्शन मॉडेल म्हणून चालू केलंय. तर त्याच्यात आमचा आम्हाला दर महिन्याला किंवा दर वर्षाला सबस्क्रिप्शन मोडवरती ॲग्री इनपुट डीलर आम्ही ऑनबोर्ड करतो. अशा एकंदरीत आमच्या सध्या startup मध्ये उलाढाली आहेत.
त्याचसोबत क्रिशियन म्हणून तुमचा एक प्रोजेक्ट आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हा कृषियान जो प्रोजेक्ट आहे हा वेटेकरच्या अंडर जो आता मी जो सांगितला हा कृषियान प्रोजेक्टच आहे पूर्ण. ह्याच्यातच आम्ही म्हणजे कृषियान हे एक आम्ही वेब ॲप बनवले, जे आता मी सांगितलं की पर्सनलाइज क्रॉप ऍडवायझरी आणि इन्व्हेंटरी मॅनेजमेंट सिस्टीम, हे एक वेब ॲप आहे, वेब बेस्ड प्लॅटफॉर्म आहे. त्याच्याशी आम्ही आता सध्या त्यालाच नाव दिले आम्ही कृषियान म्हणून.
त्याच्याने फार्मर्सचा नक्की काय काय फायदा होणार आहे त्याच्याबद्दल थोडं अजून सांगा.
हा, त्याच्यात फार्मर्सचा मेनली असा फायदा होणार आहे, दोन ते तीन गोष्टी आहे त्याच्यात. पहिली गोष्ट अशी आहे की शेतकऱ्यांना त्यांच्या माला शेतमालासाठी जास्तीत जास्त पैसे भेटू शकतात, इन हँड कॅश म्हणतो त्याला आपण, जे पैसे भेटू शकतात त्यांना. दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांचा शेतमाल वेगवेगळ्या राज्यांमध्ये गेल्यामुळे त्यांना तिथून नेहमीसाठी काय म्हणतो आवक जी आहे ती त्यांची चालू होऊ शकते डायरेक्टली. जो डिमांड अँड सप्लाय म्हणतो आपण, जो गॅप असतो तो आम्ही कमी करायचा प्रयत्न करतोय. तर मग त्याच्यात शेतकऱ्यांचा जो माल शेतमाल आहे तो वाया जाणार नाही, त्याची योग्य ठिकाणी आम्ही त्याला भाव त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. हे दोन मेनली शेतकऱ्यांसाठी फायदे आहेत, ज्याच्याकरून शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या आहेत किंवा शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत हे सॉल्व्ह करायला आम्ही त्यांना मदत करतो.
आज आपण बघतो की अनेक अ, तरुण मुलं असतात, कॉलेज स्टुडंट्स असतात, ज्यांना स्वतःचा काहीतरी business प्रोजेक्ट करायचा असतो, पण अ, कुठेतरी त्यांना गायडन्स मिळत नाही किंवा अ, कसं ते चालू करायचं ते त्यांना माहिती नसतं. तर अशा वेळेस तुम्ही त्या स्टुडंट्सना काय मार्गदर्शन कराल?
अशा स्टुडंट्सला मार्गदर्शन करू की तुम्ही उडी घ्या पहिली सुरुवातीला, पोहायचं कसं ते नंतर आम्हाला शिकवता येईल, पण पहिली उडी घेणं हे सर्वात महत्वाचं आहे. जर असे आता मराठी मुलं असतात की आपण बोलत असतो की जे उडी घेत नाहीत उडी घेत नाहीत, पण आता सध्याच्या काळात महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त startup निर्माण झालेले आहेत. हा एक एकंदरीत आकडा आपल्या देशात आहे की महाराष्ट्रातून सर्वात जास्त startup आता सध्या आहेत. तर हे महाराष्ट्रातल्या मुलांनी उडी ऑलरेडी घेतलेली आहे, त्यांना आता पोहायचं कसं हे आता आपल्याला शिकवायचं आहे. ह्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी आहेत. एकतर गव्हर्नमेंट करून मोठ्या प्रमाणात ग्रँट्स भेटतात, फंडिंग भेटते जी की फ्रीची असते, जी आपल्याला फक्त ऍप्लिकेशन करून त्यांना मिळवता येते. ही एक मेन गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की काही इन्व्हेस्टर्स पण आहेत जे की अशा स्टार्टअप्समध्ये इन्व्हेस्ट करायला मदत करतात किंवा स्टार्टअप्सला ग्रो व्हायला किंवा वाढायला मदत करतात. ह्या दोन गोष्टींमध्ये स्टार्टअप्सने किंवा जे काही यंग मुलं आहेत त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. इथून त्यांचा उद्योग किंवा जे काही नवीन धंदा आहे तो वाढायला किंवा वाढायला मदत होईल त्याची.
मगाशी तू बोलता बोलता तुम्ही जागृती यात्रेचा उल्लेख केला, तर जागृती यात्रा म्हणजे नक्की काय आणि त्याच्यातनं तुमचा कसा फायदा झाला त्याच्याबद्दल थोडं सांगा.
जागृती यात्रा म्हणजे ही एक मी म्हणेन की ट्रेन ऑन्टरप्रेनोरियल ट्रेन जर्नी आहे की जी पाचशे एका वेळी पाचशे ऑन्टरप्रेनर्सला ऍट ए टाइम ट्रेन मधून वेगवेगळ्या ठिकाणी देशातल्या सोशल जे काही सोशल जे काही एनजीओज आहेत किंवा सोशल जे काही काम करणाऱ्या व्यक्ती आहेत ह्यांच्याशी भेटायला, ह्यांचे business मॉडेल समजायला मदत करते. जागृती यात्रा एक असा प्लॅटफॉर्म आहे जिथे मला की ऑन्टरप्रेनोरियल जर्नी किंवा सोशल अँगलने काय असतं किंवा काय काय startup केले जातात, सोशल ऑन्टरप्रेनरशिप काय असते ह्याचा एक थोडा अंदाज आला आणि त्याच्या माध्यमातूनच मी पुढे जाऊन माझ्या startup वरती काम करायला चालू केलं. मग एक असं म्हणू शकता की जागृती यात्रा हे एक मीडियम होतं की मला startup चालू करायला एक बूस्ट भेटला त्याच्यामुळे आणि त्याच्या थ्रूच मग माझं startup चालू झालं.
तुमच्या या startup साठी तुम्हाला काही ग्रँट्स आणि काही अवॉर्ड्स मिळालेत का, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
ठीक आहे. तर आम्हाला स्टार्ट जेव्हा आम्ही startup चालू केला तेव्हा A A I C Atal incubation centre GUSEC Gujarat युनिव्हर्सिटीकडून एक इन्क्युबेशन सेंटर आहे, त्याच्यातर्फे आम्हाला एक सोशल इनोव्हेशन अवॉर्ड भेटला. ए I C जीयूसेक मध्ये सोबतच युनिसेफ पण त्याच्यात जुडलेलं होतं की जे आम्हाला त्याच्यात अवॉर्ड दिला त्यांनी सोशल इनोव्हेशन मध्ये, त्याच्यात आम्हाला विनर प्राइज भेटलेलं होतं. आणि दुसरा एक अजून एक आता सध्या आम्हाला तीन ग्रँट जे भेटलेले त्याच्याबद्दल एकदा परत एकदा सांगतो. पहिली ग्रँट भेटलेली ईडीआयआय कॉलेज तर्फे तीन लाखाची ग्रँट भेटलेली. त्याच्यानंतर मिनिस्ट्री ऑफ ऍग्रिकल्चर तर्फे एक आर के व्ही वाय रफ्तार प्रोग्राम चालतो, त्याच्यात आम्हाला पाच लाखाची एक ग्रँट भेटलेली होती. आणि आता सध्या I I am Udaipur जे आहे त्याच्यात एक इन्क्युबेशन सेंटर आहे, Indian Institute of Management Udaipur, त्याच्यात एक इन्क्युबेशन सेंटर, त्याच्यात आम्हाला निधी ई I R म्हणून एक प्रोग्राम असतो ज्याच्यात आम्हाला साडेतीन लाखाचा फंड भेटतो की ऑन्टरप्रेन्योरियल सस्टेनेबिलिटी म्हणजे एका उद्योजकाला सस्टेनेबल होण्यासाठी त्याच्यातर्फे एक फंड असतो गव्हर्नमेंटतर्फे, तो आम्हाला सध्या भेटलेला आहे. असे तीन अवॉर्ड आणि प्लस एक जीयूसेकचा अवॉर्ड, असे चार अवॉर्ड आम्हाला सध्या भेटलेले आहेत.
एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन की वेटकेअरचं आपण नक्की मार्केटिंग कोणत्या प्रमाणात करतोय, कसं करतोय आणि आपले फ्युचर गोल्स काय आहेत?
हा, येस. तर वेटेकरची मार्केटिंग आम्ही अशी करतोय की सध्या महाराष्ट्रातले जे पुणे आणि लातूर जिल्ह्यामधले जे काही ॲग्री इनपुट डीलर आणि एफपीओज आहेत त्यांच्याशी आम्ही डायरेक्ट स्टेट लेवलवरून जे काही त्यांचे असोसिएशन असतात त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना आमचा वेब ॲप समजवायचा प्रयत्न करतोय. आमचे काही फील्ड पर्सन पण सध्या फील्डवरती आहेत जे काही जे की तिथे जाऊन त्या ॲग्री इनपुट डीलर आणि एफपीओजला भेटतायत. हे आमचे डायरेक्टली वर्ड टू वर्ड किंवा माउथ टू माउथ मार्केटिंग म्हणतो आपण त्याला, हा प्रकार तो आहे. आणि दुसरा आमचे फ्युचर गोल असे आहेत की आम्ही ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये जे काही ॲग्री इनपुट डीलर आहेत, जे आता महाराष्ट्रात छत्तीस अडतीस जिल्हे आहेत, त्याच्यामध्ये आम्ही जायचा प्रयत्न करतो. आणि त्याच्या पुढे मग आमचा असा गोल राहील की जवळपासचे जे स्टेट्स आहेत, गुजरात झालं, मध्य प्रदेश झालं, राजस्थान झालं, या स्टेट्समध्येही आम्ही आमचा Wetekar sustainable solutions L L P हा आमचा startup ग्रो करावा, असे आमचे सध्या फ्युचर गोल आहेत.
Thank you Ankitji. अ, खऱ्या अर्थाने तरुण पिढी जी आहे ती उद्योजकतेकडे वाढा अ, वळावी आणि वाढावी ह्याच्यासाठी आपण काम करतोय आणि तुम्ही ते करताय त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. त्याचसोबत तुम्ही ॲग्रिकल्चर या क्षेत्रामध्ये काम करताय, ॲग्रो आणि टेक्नॉलॉजीचा संगम तुम्ही करताय, अ, ते देखील एक खूप चांगली गोष्ट आहे. तसंच काम करत राहा आणि एक तुम्हाला अनेक अनेक शुभेच्छा. त्याचसोबत तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या सिरीजमध्ये अ, सहभाग घेतल्याबद्दल खूप धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.